नमस्कार मित्रांनो, CreativeSchoolNActivity या चॅनलवर आपले सर्वांचे मनःपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत विद्यार्थ्यांच्या कल्पकतेने साकारलेला एक भन्नाट सायन्स प्रोजेक्ट. चला तर मग सुरू करूया.
गुड आफ्टरनून सर. आपण या घनकचरा व्यवस्थापन प्रोजेक्टमध्ये शहरातील कचरा, सुका कचरा आणि ओला कचरा या ट्रकमध्ये आणून इथं जमवला जातो आणि जो ओला कचरा आहे तो या प्लांटमध्ये टाकल्यानंतर यामध्ये बायोगॅसची निर्मिती होते. बायोगॅसची निर्मिती या टँकमध्ये येते. बायोगॅस या टँकमध्ये येते. नंतर या टँकरद्वारे शहरातील इमारतीमध्ये पोहोचवण्यात येतो आणि जो उर्वरित बायोगॅस आहे तो या जनरेटर रूममध्ये येतो. जनरेटर रूममध्ये तो बायोगॅस जळून हा टर्बाईन फिरते. नंतर शहरातील पथदिवे आणि शासकीय इमारतीमध्ये वापरण्यात येतो. राहिला सुका कचरा. सुका कचरा जसे की पालापाचोळ्यापासून सेंद्रिय खत निर्माण होते आणि प्लास्टिक कागदपासून पुनरुत्पादन वस्तू तयार होतात.
आता लगेच CreativeSchoolNActivity चॅनलला सबस्क्राइब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. आपल्या पाठिंब्यानेच आम्ही आणखी प्रेरणादायी व्हिडिओ घेऊन येऊ. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.